नमस्कार. आता जानकी आणि अवंतिकाला तळघरामध्ये नाना भेटतात आणि दोघीही त्या नानांना बाहेर काढतात तिथून आणि तिथे लगेच ऋषिकेश आणि सौमित्र येतात. ऋषिकेश नानांना मिठी मारतो आणि ऋषिकेश जिवंत नानांना घरी घेऊन येतो. आता घरी घेऊन आल्यावर घडलेला सगळा प्रकार नाना सगळ्यांना सांगतात. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. शर्वरी म्हणते, म्हणजे नाना हे सगळं या ऐश्वर्याने केलं आहे? तेव्हा नाना म्हणतात हो. जानकी म्हणते, शर्वरी वंश मी तुम्हाला बोलले होते ना की हे सगळं नानांनी नानांना ह्या बाईने केलं आहे. नानांना जिन्यावरून ढकलून सुद्धा हिने दिलं आणि आता तिच्या वडिलांना सयाजीला हिने सांगितलं नानांना किडनॅप करायला. ते ऐकून आता शर्वरीला धक्काच बसतो. शर्वरी ऐश्वर्याच्या जवळ येते आणि तिच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, किती नालायक बाई आहेस ना गं तू. अगं किती खोटेपणा केलास आणि कसं चित्र निर्माण केलंस माझ्यासमोर की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीने नानांना मारलं आहे, पण हे सगळं कटकारस्थान तुझंच होतं, हे नाही तू मला सांगितलंस. बघितलंस का सारंग दादा, तुझी बायको किती लबाड, विश्वासघातकी, खोटारडी आहे ते. आता सारंगला सुद्धा ऐश्वर्याचा राग येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या किती खोटं बोललात तुम्ही माझ्याशी, कशा आहात हो तुम्ही? मी तुमच्यावर सगळ्यांपेक्षा जास्त विश्वास ठेवला होता, तुमच्यासाठी काही नाही केलं मी, माझ्या घरच्यांशी खोटं बोललो मी, मी माझ्या घरच्यांना फसवलं, आमच्याच घरात मी चोरी केली, काही काही नाही केलं मी, सांगा ना तुमच्यासाठी. पण तुम्ही काय केलं, तुम्ही शेवटी माझा विश्वासघात केला. तेव्हा शर्वरी म्हणते, अरे हिला काय बोलतोस, ही विश्वासघातकी मुलगी विश्वासघातच करणार. बघितलंस ना आपल्या नानांच्या जीवावर उठली ही. आता नाना सत्य सांगणार म्हणून हिला त्रास झाला, हिला भीती वाटायला लागली, म्हणून हिने त्याआधीच नानांचा पत्ता कट करायचा ठरवला आणि स्वतःच्या बापाला सांगून आपल्या नानांना किडनॅप करवलं हिने. बरं झालं ऐनवेळी जानकी आणि ऋषिकेश दादा तिथे जाऊन नानांचा त्यांनी जीव वाचवला. म्हणजे आता तरी आपले तुझे डोळे उघडले का की हे सगळं नाना ना ढकलणं वगैरे, नानांना किडनॅप करणं हे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांनी नाही तर तुझ्या बायकोने केलं आहे. तेव्हा सारंग म्हणतो, हो आता माझे डोळे तर चांगलेच उघडले आहेत. शर्वरी ही जानकी आणि ऋषिकेशची हात जोडून माफी मागते आणि म्हणते, दादा वहिनी मला माफ करा, खरंच या ऐश्वर्याने माझे कान भरले होते म्हणून मला काही समजत नव्हतं. तिने माझ्या डोळ्यासमोर चित्रच असं उभं केलं होतं की मी तिच्यावर विश्वास ठेवत गेले आणि तुमच्यावर अविश्वास दाखवला. मला कळायला पाहिजे होतं की तुम्ही असं कधी करूच शकत नाही, खरंच मला माफ करा. तेव्हा जानकी शर्वरीला मिठी मारते आणि म्हणते, शर्वरी वंश यात तुमची काही चूक नाही आहे, आम्हाला तुमचा राग अजिबात आला नाही आणि तुम्ही कशाला माफी मागताय, तुमचं चुकलंच नाही, ही बाईच तशी आहे, या बाईने तुमच्यासमोर खोटं चित्र निर्माण केलं आणि तुम्ही विश्वास ठेवत गेलात. तुमच्या ऐवजी तिथे दुसरं कोणी असतं तर ते सुद्धा असाच विश्वास ठेवला असतं त्यांनीसुद्धा, पण ही बाई ना आपल्या घरात राहण्याच्या लायकीची नाही आहे, हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढलं पाहिजे. आता सुमित्रा म्हणते, थांब जानकी, हे काम तू नाही तर मी करणार आहे, हिला धक्के मारत मी घराबाहेर काढणार आहे. आणि सुमित्रा येते आणि ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढते. सारंग हा बघतच राहतो आणि खूप रडत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.